जबरदस्त कुस्ती, स्वरूप फाटक वर्सेस चंद्रकांत गायकवाड अशा कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
ज्या कुस्तीचा बऱ्याच वेळापासून कुस्ती शौकीन असणार इंतजार होता असा हो हलगे हो. हात या.
हा लावा स्वरूप फाटक. हा, शामगाव.
पहलवान
चंद्रकांत गायकवाड, शिवाजीनगर.
आपण या आखाड्यावर
लाव. 1001 रुपयाची वैयक्तिक कुस्ती लागते.
कुस्ती लागते गणेश चेनगे. कृष्णाच्या पवित्र काठावरती हिंद केसरी संतोषाबा वेताळाने आखाडा उभा केला, ज्या कडेला सराव करतोय.
वस्ताद पलीकडे जावा वस्ताद.
ही पोरं सगळी खाली उतरा मामा, ही सगळी खाली उतरा. चला हे खाली, चला खाली. हा युवराज का कुस्ती लावून घ्या.
जबरदस्त कुस्ती, प्रेक्षणीय कुस्ती करून या बाजूला स्वरूप फाटक विजयी झाला.
स्वरूप फाटक विजय झाला. स्वरूप फाटक, टाळी वाजवा जरा, टाळी वाजवून स्वागत करा. शामगावचा कुस्तीतला जादूगर.
प्रेक्षणीय कुस्ती करून स्वरूप फाटक विजयी.